म्हणून ते जरी चिडले त्याच्यावरती तरी ते म्हणतात की तुला भीक हवी आहे तर मागच्या दारात जा, घराला वळसा घालून तिथे तुला भीक मिळेल, निदान भोजन तरी मिळेल. हे काही बोलले नाहीत, पण जा तिकडे जा, तुला भीक मिळेल. परी हे बोल त्याचे, म्हणजे त्या विनायकराव आसेरकरांचं हे बोल भिक्षेकरी न मानी साचे, येऊन वरती ओसरीचे यादवा सन्निध बैसला. म्हणजे यादव गणेश सुभेदार ओसरीवरती बसले होते, तिथे येऊन तो भिकारी बसला. घाल भिक्षा काहीतरी असे म्हणून पुढे करी भिक्षापात्र भिकारी यादव सुभेदाराच्या. त्यांनी विनायक आसेरकरांचा विरोध जुमानलाच नाही, त्यांची आडकाठी जुमानलीच नाही. त्यांना न विचारता मागच्या दारात जायच्या ऐवजी ते ओसरी चढून तो भिकारी वरती आला. आला तर आला, ओसरीवरती जे जिथे यादव गणेश सुभेदार बसले होते त्यांच्या बाजूला येऊन बसला आणि त्यांना काय म्हणतात की घाल भिक्षा काहीतरी असे म्हणून पुढे करी भिक्षा पात्र भिकारी यादव सुभेदाराच्या. यादव म्हणे मनात, आता त्याच्याही मनामध्ये किंतु परंतु उमटले ना. यादव म्हणे मनात भिकारी हा लोचट बहुत, नको म्हणत असता येत हा बैसला येऊन. काय सांगितलं होतं मागच्या दारीचा, पण हा फार लोचट दिसतोय हो. हा सरळ ओसरीवर चढून आला आणि आता माझ्या शेजारी बसलाय. <clears throat> नको म्हणत असता येत हा बैसला येऊन, त्या ते पाहता न्याहाळून. आता तो बसलाय शेजारी, तर यादव गणेश सुभेदारांनी त्याचं निरीक्षण केलं. त्या ते पाहता न्याहाळून तै तो भासला गजानन, सुभेदारा कारण शेगावचा राजयोगी. दृष्टीस तेज अत्यंत, स्वरही त्यांच्या परिसत्य, फरक इतकाच होता त्यात कंप होता तनुला. तेज मुद्रा बोलणे होते समर्थाप्रमाणे, ते पाहून ऐसे म्हणे सुभेदार निजचित्ती, हा जरी मानू गजानन तरी ते गेले समाधिस्थ होऊन, आता महाराज कोठून पडतील आमच्या दृष्टीसी. काही असो, पैसे दोन देऊ भिकाऱ्या कारण, श्री गजानन समजून उहापोह ज्याचा नको. पैसे घेतले भिकाऱ्याने, दोन पैसे भीक घातलेले, पैसे घेतले भिकाऱ्याने, आणिक काही देई म्हणे श्री गजानना कारणे, शेरणी वाट गुळाची. हे वायदे करसी वरचे वर, ते मी ना आता मानणार, तोटा दहा हजार तुझं व्यापारी आला ना, त्याला विचारतायत अरे तुला दहा हजार तोटा आलाय ना. आणि त्यांनी काय सांगितलं की आणिक काही देई म्हणे श्री गजानना कारणे शेरणी वाट गुळाची. आता ही शेरणी गुळाची वाटणं म्हणजे काय आहे? तर शेगावमध्ये प्रथा अशी आहे, म्हणजे अनेक समर्थ सद्गुरू गजानन महाराजांच्या प्रथा भक्तांमध्ये अशी प्रथा आहे की ते काहीतरी महाराजांची नवस बोलतात, अमुक गोष्ट होऊ दे, अमुक हे होऊ दे, मग ती कुठली बारीक सारीक प्रापंचिक गोष्ट असू दे, आध्यात्मिक प्रगतीच्या बाबतीतली गोष्ट असू दे, ती जर घडली तर मी शेरणी वाटीन गुळाची. गुळाची शेरणी वाटीन म्हणजे काय? अमुक एक प्रमाणात गूळ महाराजांच्या समोर नैवेद्य दाखवायचा समाधीच्या, आणि मग त्याचा तुकडा तुकडा किंवा जे काही खडा जे असेल तो अनेक लोकांमध्ये वाटायचा प्रसाद म्हणून त्याला शेरणी वाटणं असं म्हणतात. त्या शेरणीला मोजमाप किती आहे ज्याच्या त्याच्या वकुबाप्रमाणे. मग कोणी एक एवढा गुळाचा खडा सुद्धा महाराजांच्या समोर ठेवत असेल आणि त्याचे छोटे छोटे खडे काढून ते रांगेमध्ये दर्शनाला जे कोणी उभे असतील त्यांना ते एक एक खडा देत असतील, यालाही गुळाची शेरणी वाटणं म्हणतात. इथे काय असं नाहीये की दहा दहा किलोच्या ढेपा ठेवा, पन्नास किलोची ढेप ठेवा आणि मग ती फोडून नंतर वाटा, अशातला भाग नाही. ज्याची ऐपत आहे ते हे करत असेल, पण मुळात असं आपण बघ बघतो एकंदर ज्याची ऐपत आहे, ज्याचं रामनाम ठाम सगळं व्यवस्थित आहे, तो माणूस क्वचितच नवस करतो. जर त्याच्या पोटी पुत्र संतान नाही, कन्या संतान नाही किंवा आणखीन काही त्याला आशा अपेक्षा आहेत प्रपंचाकडनं, तोच माणूस असा नवस करेल. नाहीतर श्रीमंत व्यक्ती असा नवस कशासाठी करेल? हे नवस कोण करतं? ज्यांची परिस्थिती नाही. म्हणजे हे चूक नाही याच्यामध्ये काही, कोणाला वाटणार नाही आपली उन्नती व्हावी म्हणून. मग ती उन्नती जर आपल्या नशिबाने, आपल्या धडपडीने, आपल्या कष्टाने जर साधली जात नसेल तर ते सांगायचं तरी कोणाला? तर मग आपल्या सद्गुरू माऊलीला. आणि जर आपल्या मनाप्रमाणे सद्गुरू माऊलींनी जर घडवलं, ती घटना खरोखर घडली जी मागितली बोलली ती, तर त्याच्यासाठी ही शेरणी वाटायची गुळाची नवस किती साधा आहे की गुळाची शेरणी वाटीन मी. आणि त्याच्यामध्ये काय असेल की भाव काय असतो, गुळ का तर गोड झालं ना. गोड झालं म्हणजे कसं की मी मागितलं ते मला मिळालं म्हणजे गोड झालं सगळं. मग गोड झालं म्हणून मी ही गोड वाटणार आहे, हा त्याच्या मागे अंतस्थ हेतू आहे. बाकी काही त्याच्या मागे फार मोठा असं काही गृहीतक मांडलेलं नाही. तोटा दहा हजार तुझं व्यापारी आला ना, त्याचा विचार अंतरी करून देई काहीतरी, रुपये मजला लवकरी काढ पाकिट खिशातून, असं महाराज त्याला सांगतात. म्हणजे अर्थात तो भिकारी म्हणजे महाराजच होते, परीक्षा पाहण्यासाठी आले होते की बघूया याला दहा हजार व्यापारात तोटा आलाय, हा पैसा पैसा करतो का मला मी इच्छित इच्छिलेलं मा दान देतो, ह्याची परीक्षा महाराजांनी विनायकराव आसेरकरांच्या घरातल्या ओसरीवरती यादव गणेश सुभेदाराची मांडली परीक्षा.
काढ त्याचा विचार अंतरी करून देई काहीतरी रुपये मजला लवकर, काढ पाकिट खिशातून. ऐसे भिकारी बोलता सुभेदार झाला देता काही रुपये तत्वता. आधी दोन पैसे दिलेले आहेत, आता पाकिट काढ खिशातून म्हटल्यानंतर पाकिट काढलंय आणि सुभेदार झाला देता काही रुपये तत्वता पाकिटातले काढून. भिकारी म्हणे ते अवसरी. आता बघा, दोन पैसे घेतले, रुपये घेतले त्या भिक्षापात्रामध्ये, तरी सुद्धा भिकारी काय म्हणतो? भिकारी म्हणे ते अवसरी, संतुष्ट मी इतक्यावरी होत नाही, दे लवकरी आणखीन रुपये काही मला. आता परीक्षाच मांडलेली आहे, तर रुपये कुठून आणतो ते बघूया, म्हणून त्यांनी त्यांची त्याला सांगतायत आणखीन काही रुपये दे, मी एवढ्यावर संतुष्ट नाहीये. पुन्हा रुपये काढले, भिकाऱ्यासी अर्पिले. तो इतक्यात घरा गेले, घरात गेले विनायकराव आसिरकर. म्हणजे इतका वेळ विनायकराव आसिरकर पण हे सगळं बघतायत, कारण त्यांनीच सांगितलंय घरात यायचं नाही त्या भिकाऱ्याला, तरी तो आलाय, ओसरीवरती आलाय, त्यांचा हुकूम मानलेला नाहीये. त्यांना बाजूला सारून, त्यांना बेदखल करून त्यांच्याच घरात भिकारी आलाय, ओसरीवर बसलाय. आणि हे जे काही भीक मागणं चाललंय यादवाकडनं, की दोन पैसे दिले त्यांनी, त्याच्यानंतर रुपये काढ, पाकिट काढ, आणखीन रुपये दे, आणखीन रुपये दे, हे सगळं ते बघत असताना त्यांना काहीतरी घरामध्ये काय पुढच्या भोजनाच्या व्यवस्थेसाठी किंवा एकंदर काही बारीक सारीक कामासाठी ते ओसरीवरनं आपल्या घराच्या अंतर्भागात विनायकराव आसिरकर गेले. विनायकराव तो इतक्यात घरात गेले विनायकराव आसिरकर. मग काय झालं, यादवराव एकटा बसला होता आसिरकरांच्या ओसरीला, ते पाहून बोलला सुभेदारासी येणे रीती. कोण बोलला? तो भिकारी. संशय गजानना विषयी का घेतोस चित्ती पाही. काय होतं त्याच्या चित्तामध्ये की अरे महाराज तर समाधिस्थ होऊन गेले, त्यांच्याप्रमाणे हा भिकारी दिसतोय, पण ते कशावरून असतील? ती नसतीलच, हा माझा भास आहे. कारण महाराज आता समाधिस्थ झाले, ते परत कशाला कोणाला दिसतील? म्हणजे आपण सुरुवातीला जे पाहिलं की लोक जे म्हणत होती की आता इथं काय माती आहे का शेगावामध्ये, महाराजच नाहीये, देहात नाहीये, गेला गेला ज्ञान गभस्ती, आता येथे काय माती राहिली आहे निव्वळ, असं जेव्हा लोकांचं जनमानस होतं, त्याच पद्धतीने या यादवाच्या सुद्धा मनात विचार आला की महाराज तर समाधिस्थ झाले, आता कसे काय भेटतील, जरी त्यांच्यासारखा हा दिसत असेल तरी सुद्धा.
तर ते पाहून बोलला सुभेदारासी येणे रीती संशय गजाननाविषयी, का घेतोस चित्ती पाही, कपडे काढून उभा राही माझ्या पुढे ये वेळा. आता ही अजब मागणी महाराजांनी त्याच्याकडे केली की भीक तर घेतली, पण आता एकटा बसलाय ओसरीला, तर उभा राहा आणि सगळे कपडे काढून उभा राहा माझ्या पुढे. कपडे काढून उभा राही माझ्या पुढे ये वेळा, तुझ्या अवघ्या अंगावर दृष्टी पडू देई एक वार माझी. कोणाची? तुझ्या सगळ्या अंगावर दृष्टी पडू देई एक वार माझी, तेणे होईल दूर व्याधी तुझी यादवा. त्या यादव गणेश सुभेदाराला काही व्याधी असली पाहिजे बारीक सारीक, अशी काही प्रकोपातली व्याधी नाही. आणि मुळातली व्याधी कोणती होती? तर दहा हजार रुपये तोटा आला, ही मानसिक व्याधी तर अतिशय प्रबळ होती. तुझ्या अवघ्या अंगावर दृष्टी पडू दे एक वार माझी, तेणे होईल दूर व्याधी तुझी यादवा. तू मजला मुलापरी का रे लाजसी अंतरी. म्हणजे कपडे काढून नागडा उभं राहिला, तुला लाज का वाटते? तू मला मुलापरी का रे लाजसी अंतरी, आयसे म्हणून पाठीवरी हात फिरवला तयानी. मग ते सगळं त्यांनी सांगितल्यानंतर आता एक लक्षात घ्या, इथे बुद्धीवरचा यादव गणेश सुभेदाराच्या बुद्धीचा ताबा त्यावेळेला कोणी घेतला होता? महाराजांनी. म्हणजे इथं सगळं ब्लँक होतं, फक्त जे काही चाललं होतं त्या कमांड्स, म्हणजे मला अजून पैसे दे, अजून रुपये दे, हे जे सगळं चाललं होतं तेवढं फक्त आतमध्ये कुठेतरी कळत होतं. आणि त्या पद्धतीने तो यादव गणेश सुभेदार अतिशय ते रुपये काढ पैसे काढ हे चाललं होतं. आता कपडे काढ सांगितलेले आहे, तेही त्यांनी निशंक मनाने, सुरुवातीला त्याला जरा मागं पुढं झालं, पण त्यांनी ते कपडे काढले सगळे. शेवटी हे बघा, परक्याच्या घरात आहोत आपण, माणसं इकडे तिकडे वावरतायत, त्या ओसरीवरती जर हा सांगतोय भिकारी, तरी आपण नागडं कसं काय उभं राहायचं, वस्त्रहीन कसं उभं राहायचं, हा संभ्रम तर त्याला पडलाच असेल, जरी बुद्धी काम करत नसली तरी सुद्धा. पण तरी सुद्धा त्यांनी ते ऐकलं आणि तो त्या पद्धतीने उभा राहिल्यानंतर पाठीवरी हात फिरवला तयानी, महाराजांनी हात फिरवला त्याच्या पाठीवरती, फिरविला नखशिखांत अंगावरून त्याचे हात, तो आला इतक्यात आसिरकर ओसरीला. आता आसिरकर ओसरीला आल्यानंतर आसिरकरांनाही ते दिसलं असेल, पण त्यांचंही डोकं त्यावेळेला काम करत नसेल की हा यादव गणेश सुभेदार आपल्या ओसरीवरती वस्त्रहीन असा नागडा का उभा राहिलाय, हे त्यांनाही त्यावेळेला लक्षात आलं नाही. मग त्यांनी ते झाल्यानंतर महाराजांनी त्याच्या अंगावरती सगळीकडे नखशिखांत हात फिरवल्यानंतर त्यांनी कपडे वगैरे घातले आणि मग काय झालं, तो आले इतक्यात ओसरीला, असीरकर ओसरीला, रुपये घेऊन भिक्षेकरी. मग आता जे काही घेतलं होतं, दोन पैसे घेतले, रुपये घेतले, आणखीन रुपये, आणखीन रुपये म्हणून जे काय भिक्षापात्रात घेतले होते ते रुपये घेऊन भिक्षेकरी गेला द्वाराच्या बाहेरी. जसा तो मुख्य प्रवेशद्वारातनं आत आला तसा तो बाहेर गे-, निघून गेला. मग यादवाने बहुता परी, म्हणजे तो बाहेर निघून गेल्यानंतर साहजिकच यादव गणेश सुभेदार ते ओसरी उतरून पडवी उतरून खाली आला की नाही दारामध्ये, की कुठे गेला तो भिक्षेकरी? त्याला ती खूण पटली ना बुद्धीवरचा भ्रम बाजूला झाल्यानंतर, अरे हे दुसरं तिसरं कोणी नाही, हे महाराजच होते की. म्हणजे मला जी भास झाला तो भास नव्हता, हे प्रत्यक्षात महाराज तिथे आलेले असाय होते आणि आता ते माझ्याकडनं रुपये घेऊन ते नाहीसे झाले, म्हणजे दरवाजाच्या बाहेर दिसेनासे झाले. यादवाने बहुता परी, मग कुठलं जेवण खाण आणि काय मी कुठला आराम, कशासाठी आलोय आपण असिरकरांकडे वर्ध्यामध्ये, याचा विसर पडला. यादवाने बहुता परी तपास केला गावात, परीन थांग लागला, शेवटी त्याने निश्चय केला ऐसा आपुल्या चित्ताला की हा असावा गजानन. सुभेदार म्हणे मानसी, हे समर्थ असल्या आज दिवशी, फायदा होईल व्यापारासी काहीतरी निसंशय. तो सुभेदाराच्या गाड्या आल्या कापसाच्या विकावयासाठी साच्या वर्ध्याची या बाजारी. विक्री होता किंमत, म्हणजे अर्थात तो कापसाने लादलेल्या बैलगाड्या घेऊन आलाच होता वर्ध्यामध्ये, त्याच कामासाठी तो आला होता. आणि आता त्यांनी काय केलं, तो आराम जेवण खाण सगळं विसरला आणि त्या ज्या कापसाच्या गाड्या त्यांनी आणल्या होत्या बैलगाड्या भरून, त्या त्यांनी बाजारामध्ये नेल्या. आणि त्याच्या मनामध्ये काय होतं की जर हे समर्थ सद्गुरू गजानन महाराज असतील आणि त्यांनी जर हे सगळं आतापर्यंत माझ्या बाबतीत घडवलेलं असेल विनायकराव असिरकरांच्या ओसरीवरती, तर निश्चितच मला ह्या व्यापारामध्ये फायदा होईलच होईल. तरी जरी तोटा झाला तरी तो पुन्हा नवीन व्यापार म्हणून वर्ध्यामध्ये, वर्ध्याच्या बाजारात त्या कापसाच्या गासड्या भरलेल्या बैलगाड्या घेऊन आला होता. तो सुभेदाराच्या गाड्या आल्या कापसाच्या विकावयासाठी साचा वर्ध्याची या बाजारी. विक्री होता किंमत येती झाली तया बहुत, तेणे यादव चित्तात समाधान पावला. आणि निश्चय ऐसा केला, जो भिकारी भेटला तो होता समर्थ भला, श्री गजानन महाराज, श्री गजानन योगीराज. म्हणजेच ज्या कापसाच्या गासड्या विकायला तो आला होता त्याला इतकी काही किंमत आली असली पाहिजे की त्याचा जो दहा हजार रुपये तोटा आलेला होता तो क्षणात भरून निघाला त्या त्या वेळच्या व्यापारामध्ये.
आणि मग त्याच्या मनातला सगळा संशयच पार फिटून गेला. आणि मग काय झालं की विक्री होता किंमत येती झाली तया बहुत, तेणे यादव चित्तात समाधान पावला. आणि निश्चय केला, निश्चय ऐसा केला, जो भिकारी भेटला तो होता समर्थ भला, श्री गजानन योगीराज. समर्थ आपुल्या भक्तासी, आता हे घडवलंय त्यांनी, समर्थ आपुल्या भक्तासी म्हणजे ही यादवाची कथा घडवली. आता पुढची कथा, समर्थ आपुल्या भक्तासी रक्षण करती अहर्निशी, निष्ठा मात्र त्यांचे विषयी दृढतर पाहिजे मनात. आता हे सांगितल्यानंतर कोणती कथा घडवली तर भाऊ राजाराम कंवर खामगावी होता डॉक्टर. आता राजाराम भाऊ राजाराम कंवरांच्या दोन कथा आपण या आधी ऐकलेल्या आहेत की त्यांनी जेव्हा मनामध्ये इच्छा धरली की महाराजांना शेगावला जेवू जेवू घालायचे आपल्याला, पण घरामध्ये तर त्यांची सत्ता काही नव्हती, कारण त्यांच्या बंधूंचं आणि वडिलांचं सत्ता होती, ते त्यांचं लग्न व्हायचं होतं, अजून बंधूंचं लग्न झालेलं होतं. कौरांची माता तर नव्हती, पण त्यांच्या मनात अशी इच्छा झाली, उत्पन्न झाली, आज कांदा भाजी भाकरी असं जेवण आपण झुणका आणि असं आंबाडीची भाजी वगैरे असं जेवण महाराजांना शेगावला नेऊन जेवू घालावं, कारण ते अकोल्यात राहत होते. आणि त्यांच्या मनोरथाप्रमाणे त्यांच्या भावजईने, मोठ्या भावाच्या बायकोनी त्यांना सहज विचारले, सचिंत का झालात तुम्ही, की आपल्या घरी काही न्यून नाहीये. आणि मग तिला त्यांनी जी इच्छा सांगितली त्यानुसार तिने तो स्वयंपाक केला, कवर तिकडे गेले. आता ही कथेची पुनरावृत्ती आहे, पण ही इथे सांगावीशी वाटते याचं कारण आता ह्याच्या पुढची जी कथा आहे ती डॉक्टर कवरांच्या बाबतीतच घडलेली आहे. तर कवरांनी तो नैवेद्य नेला खरा, पण त्यांची गाडी चुकली आणि भोजनाच्या वेळेला ते पोचू शकले नाहीत. इकडे मठामध्ये भा भास्कर पाटील अनेक ताटं समोर आणून ठेवतायत, बाळाभाऊ ठेवतायत आणि अनेकांची ताटं आलेली आहेत, पक्वान्न आहेत, सगळं आहे. आणि सगळे विनंती करतायत, हे अन्न ग्रहण करा, एक वाजून गेलाय, तुम्ही जेवल्या वाचून भक्तांना प्रसाद मिळेल कसा? तेव्हा महाराज म्हणाले, मला तुमच्या भक्तांची किंमत नाही किंवा तुमच्या प्रसादाची तर त्याहून किंमत नाही. माझं भोजन आज चौथ्या प्रहरी होणार आहे, तोपर्यंत थांबायचं असेल तर थांबा. ज्यांना कळकळ होती ते थांबले, त्यांनी ज्यांना नव्हती त्यांनी तेथे तिथेच नैवेद्य दाखवून आपापली ताटं आपापल्या घरी नेली. पण भास्कर भास्कर पाटील जेव्हा त्यांना म्हणतात की महाराज आता कधी भोजन करणार, चौथे प्रहरी भोजन होणार आहे. आणि तै तो योगी राणा आपुल्या आसनावरी जाणा. बसला होता उपोषित, वाट पाहत होता कोणाची? कवरांची. त्याच्या भाजी भाकरीवरती महाराजांचं चित्त घोटाळलेलं होतं, गुंतलेलं होतं. आणि मग खरोखर तीनच्या गाडीने कवर तेव्हा तिथे आले तेव्हा महाराज म्हणाले, अरे तुझ्या भाकेत गुंतलो नाही अजून जेवलो, ही का वेळ जेवणाची? आणि हे असं म्हटल्यानंतर त्याला जो काही आतमध्ये कंप सुटला असेल, अत्यानंद झाला असेल, अस्ति भाती प्रियामधली प्रिया जागृत झाली असेल की अरे काय सद्गुरू माऊलीची लीला आहे की माझ्या एका भाक-, भाजी भाकरीवरती ते विसंबून राहिले आणि अजूनही उपोषण केलेलं आहे, भोजन केलेलं नाही. तेव्हा भास्कर पाटील त्याला म्हणतात, कारण ते महाराजांना सांगतायत कवर काय करू महाराज की मी वेळेवर तर निघालो होतो पण गाडी तर चुकली माझी बाराची, म्हणून तीनच्या गाडीने आलेलो आहे. तेव्हा भास्कर म्हणतात त्यांना, आता बडबड करू नको जास्ती, महाराजांना भूक लागली असेल, काय आणलंयस ते दाखव बरं. तर ते जेव्हा त्यांनी समोर ठेवलं की भाकरी तीन, कांदे तीन, लोणी ठेवले माखून प्रत्येक भाकरीला, भाजी आंबाडीची, चून, चून भाजी आंबाडीची आणि ती हिरवी मिरची वगैरे, हे जे सगळं वर्णन आहे त्यांनी सांगितलेलं, त्या पद्धतीने तो नैवेद्य ठेवल्यानंतर सगळ्यांना अचंबा वाटला की आमचा, आमच्या पक्वान्नावरती महाराजांचं चित्त आज लागलं नाही, कवराच्या भाजी भाकरीवरती त्यांचं चित्त लागलेलं होतं, म्हणून ते उपाशी राहिले. मग त्यातल्या भाकरी दोन समर्थे केल्या ग्रहण, एकीचा तो प्रसाद म्हणून अवघ्या मंडळींचं वाटले, असे वर्णन आहे ना त्या भाऊ राजाराम कवरांच्या कथेमध्ये. दुसऱ्या वेळेला कवरांचा जो बॉस होता, म्हणजे तो सिव्हिल सर्जन होता, कारण हे डॉक्टर होते ना, सरकारी नोकर, तो म्हणाला काय रे तू सारखा त्या नागड्या वेड्या माणसाच्या दर्शनाला जातोस आणि म्हणतोस मला गुरु आहे तुझा म्हणून, तर मलाही त्या गुरुला बघायचंय तुझ्या, म्हणून तो सिव्हिल सर्जन ब्रिटिश ऑफिसर इंग्रज, तो त्यांच्या बरोबर ती आला कुठे शेगावच्या मठामध्ये, आणि बऱ्याच लांब असं त्या तिथे जे काही शाकारलेलं होतं तिथे बाजेवरती किंवा त्या मंचकावरती महाराज पाठमोरे बसले होते. आणि त्यावेळेला जेव्हा तो ब्रिटिश अधिकारी, तो सिव्हिल सर्जन त्यांना म्हणाला, अरे हेच का तुझे गुरु, हे तर मला, हा तर मॅड मॅन, हा मला तो मॅड मॅन दिसतो, म्हणजे वेडा दिसतो. तर तेव्हा महाराज गर्कन वळले आणि त्यांच्यापर्यंत आले. वास्तविक हे ते काही बोलले ते महाराजांना कळणं अशक्य होतं.
तर तेव्हा महाराज म्हणाले त्यांना की I am not a mad man, असं त्यांना त्यांनी ते उत्तर दिलं. आणि त्याच्या पुढे जे इंग्लिशमध्ये ते काही त्यांच्याशी बोलले ते ऐकून ते सिव्हिल सर्जन अवाक झाले. त्याच्यानंतर मात्र त्यांनी डॉक्टर कंवरांच्या रजा देण्यामध्ये कुठेही हयगय केली नाही, कारण त्यांना ही महती पटली त्या ब्रिटिश अधिकाऱ्याला. तर ही पण कथा कवरांच्या बाबतीतली आपण ऐकली. आता तिसरी कथा कवरांची जी घडणार आहे ती कोणती आहे, त्या कथेचा सारांश काय, त्या कथेनंतर काय झालं आणि त्या कथेमध्ये म्हणजे त्या दृष्टांतच एक प्रकारे कवरांना दिला, त्याच्यामध्ये महाराजांनी नेमकं काय घडवलं, त्या सगळ्याचा जो उहापोह आहे तो आपण उद्याच्या भागात करू. तोपर्यंत जय गजानन.
जय गजानन.